जय भीम. मी शाहीर Shital Sathe. महामानव प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 4 फेब्रुवारी 1956ला प्रबुद्ध भारत हे नियतकालिक वृत्तपत्र सुरू केलं. आज प्रबुद्ध भारतला 69 वर्ष पूर्ण होत आहेत. 69वा वर्धापन दिन प्रबुद्ध भारतचा आहे. बाबासाहेब हे एक द्रष्टे नेते होते. बाबासाहेबांनी आपल्या चळवळीचा आवाज जनमानसापर्यंत पोहोचवण्यासाठी, आपली भूमिका पोहोचवण्यासाठी प्रिंट मीडियातनं वेगवेगळ्या पद्धतीची वृत्तपत्र चालवली, जसं बहिष्कृत भारत, मूकनायक, जनता, समता आणि प्रबुद्ध भारत. तर यापैकी प्रबुद्ध भारतची परंपरा जी आहे ती आजतागायत सुरू आहे. प्रबुद्ध भारतचा प्रिंट आणि डिजिटल दोन्ही माध्यमातून आपल्यापर्यंत प्रबुद्ध भारत पोहोचत असतो. आत्ताच्या चळवळीचं अपडेट्स, आत्ताच्या आंबेडकरी चळवळीची भूमिका, वेगवेगळ्या वैचारिक विषयांवरची भूमिका आपल्यापर्यंत प्रबुद्ध भारतच्या माध्यमातून येत असते. मी एक शाहीर म्हणून, गायक म्हणून आणि कार्यकर्ती म्हणून आपल्या सर्वांना आवाहन करते की आपण सर्वांनी जास्तीत जास्त प्रमाणात प्रबुद्ध भारतचे सभासद व्हावे आणि अशा कृतिशील शुभेच्छा आपण प्रबुद्ध भारतला देऊयात. जय भीम.